नमस्कार, मी स्नेहल. आपल्याकडे एकादशी आणि दुप्पट खाशी अशी म्हण आहे. आता ही म्हण का आहे हे तुम्हाला ही रेसिपी बघितल्यावर लक्षात येईल. त्यासाठी आपण आज आज इथे आपण मस्त एकादशीसाठी मस्त अशी ही साबुदाण्यापासून रेसिपी बनवत आहे आणि अगदी चटपटीत आणि सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी आपण साबुदाणे सहा ते सात तासासाठी मस्त भिजत ठेवले होते, त्यामुळे ते असे मऊ एकदम मऊ झालेत. आता पहिले आपण इथे आपल्या रेसिपीसाठी मस्त चटणी करून घेऊ. मिरच्या टाकल्यात, खोबरं टाकलंय आणि थोडेसे शेंगदाणे टाकलेत आणि मीठ टाकून मस्त असं फिरवून घेतलंय. आता ही मस्त आपली उपवासाची चटणी इथे तयार झाले. आता जे साबुदाणे आहेत ना ते बघा असे मस्त भिजवून घेतले, त्यामुळे ते असे हातानेही दाबले जातात, एवढे चांगले भिजलेले आहेत. असे आपल्याला ते भिजवून घ्यायचे. पाणी टाकून थोडंसं भिजवून ठेवले होते ते. आता जे साबुदाणे आहेत ते आपण मिक्सरमध्ये टाकायचे आहेत. अगदी कोरडे आहेत साबुदाणे, त्यामध्ये अजिबात पाणी नाही आहे. जर पाणी असेल तर ते मिक्सरला फिरणार नाही, म्हणून इथे अगदी कोरडे आहेत. साबुदाणे भिजवताना काय करायचं, धुवायचे आणि अगदी त्यांना जेवढं बरोबर लागेल तेवढंच पाणी टाकायचं. जास्त पाणी टाकले ते पिचपिचीत होतात. आता ह्या साबुदाण्याचं असं आपण मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि इथे बटाटे घेतले, चार ते पाच बटाटे मी उकडून घेतलीत. आता ती किसणीवरती बटाटे आपल्याला किसून घ्यायची, म्हणजे अशी किसल्यामुळे त्याचा एकदम पातळ अख्खे बटाटे त्यामध्ये राहणार नाहीत आणि जी आपली ब रेसिपी आहे ती अगदी खूप सुंदर अशी ही रेसिपी तयार होते आणि सगळ्यांना ही रेसिपी आवडेल. आपल्याला नेहमी साबुदाण्याची खिचडी किंवा तेच तेच पदार्थ खायला कंटाळा येतो, म्हणून अशी ही वेगळी रेसिपी आज आपण इथे बनवत आहे. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिरच्या टाकल्यात, थोडंसं जिरं टाकलं आहे आणि शेंगदाणे भाजून त्यांची साल काढून घेतले आणि तसे टाकलेत आणि आता हे मिक्सरला आपण फिरवून घेतले. आता हे जे वाटण आहे हे साबुदाणे आणि जे आपण बटाटे किसणीवरती किसून घेतले त्यामध्ये टाकायचे आणि चांगलं हाताने कुस्करून घ्यायचं. थोडंसं चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे. आता हे मस्त आपल्याला कुस्करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला असं वाटेल की आपण इथे साबुदाण्याची वडे करतोय, पण आपण इथे साबुदाण्याचे वडे बिलकुल करत नाहीये. तुम्ही बघा ही रेसिपी शेवटपर्यंत, तुम्हाला नक्की आवडेल. आता हे मस्त आपलं वड्यासारखं हे पीठ झालेलं आहे, पण इथे आपण वडे न करता असं साबुदाण्याचं जे पीठ आहे भिजवलेलं ते असं हातावरती गोल करून त्याचा असा आपण मोदकाला जशी पारी बनवतो ना, अगदी त्याच पद्धतीने इथं आपल्याला त्याची पारी बनवायची आहे. आणि हा अगदी वेगळा पदार्थ आहे. इथे आपण घेतलेला आहे चीज क्यूब, म्हणजे चीजचे जे छोटे तुकडे असतात ते घेतलेत. आता ते जे चीज आहे ते आपण या मध्ये भरून घ्यायचे आणि त्याचा गोल असं फिरवून घ्यायचं, म्हणजे गोल लाडू करून घ्यायचा आणि आतमध्ये आपण भरले चीज. आता हे मस्त असे लाडू मी दुसरासुद्धा तुम्हाला दाखवते. साबुदाणे आपची पारी करून घेतले. आपण जशी मोदकाला पारी करतो ना आणि मोदकाचं जसं सारण भरतो तसेच मी भरून घेतलेत. आता इथे आपण तेल तापत ठेवलं आहे आणि तेलामध्ये जसे आपण साबुदाण्याचे वडे बनवतो त्याच पद्धतीने आपण हे साबुदाण्याचे चीज भरून वडे बनवलेले आहेत. आणि मस्तपैकी आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि ही अगदी नवीन रेसिपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्की आवडेल. आणि ज्या मुलां मुलांना काहीतरी वेगळं वेगळं हवं असतं, चटपटीत हवं असतं, त्यांना ही रेसिपी नक्की आवडेल. आता हे मस्त असे आपल्याला खरपूस असे तळून घ्यायचे आहेत अगदी. आणि जेव्हा आपण ते फोडतो ना तेव्हा आतमध्ये चीज भरलेलं असतं, त्यामुळे ते एवढे सुंदर लागतात चवीला. जर तुम्ही चीज नसाल खात तर आतमध्ये चटणी जरी भरली ना तरीही खूप छान लागेल. हे बघा, आता आपले इथे साबुदाण्याचे चीज भरलेले वडे तयार झालेले आहेत आणि अजिबात फुटलेले नाही आहेत किंवा मस्त असे गोल गोल असे हे झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला नवीन आहे, कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कोणत्या गावातून शहरातून बघताय तेही मला कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. Thank you.